गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण गणपतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो, त्याचप्रमाणे आज मी हे नवीन प्रकारचे पान मोदक बनवलेले आहेत. चला तर मग मंडळी बघूया पान मोदकाची रेसिपी.
मंडळी, पान मोदक बनवण्यासाठी घ्यायचे आहेत नागलीची सात ते आठ हिरवीगार पाने, त्याचे देठ काढून व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत आणि अर्धी वाटी दुधामध्ये व्यवस्थित प्युरी करून घ्यायची आहे. ही प्युरी झाल्यानंतर आपल्याला बनवायचं आहे यासाठी लागणारं सारण. सारणासाठी आपल्याला लागणार आहे शुगर कोटेड बडीशेप, टुटी फ्रुटी, हिरव्या पानांची केलेली प्युरी, गुलकंद, मिठाई मीठ, डेसिकेटेड कोकोनट, इलायची पावडर, दोन टेबलस्पून साजूक तूप, ग्रीन फूड कलर. सर्वप्रथम डेसिकेटेड कोकोनट मध्यम आचेवर गरम करायचं, त्यामध्ये साजूक तूप, मिठाई मीठ आणि इलायची पावडर ॲड करायची. मस्त असं अर्धा मिनिट हे मिश्रण हलवून घेऊन त्यामध्ये पानाची जी प्युरी आपण केली आहे ती ॲड करायची. व्यवस्थित हे मिश्रण आणखी एकदा हलवून घ्यायचं आणि खायचा फूड कलर ॲड करायचा. फूड कलरने खूप सुरेख असा हिरवा कलर डार्क होतो, आवडीनुसार तुम्ही ॲड करायचं आहे. अर्धी वाटी साखर ॲड करायची आणि परत एकदा हे मिश्रण हलवून एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता आपण याचे मोदक बनवायचे आहेत. मी साच्याला थोडंसं तूप लावून हे डेसिकेटेड कोकोनटचं केलेलं आपण स्टफिंग ॲड करतो आहे दोन्ही बाजूने. मध्ये थोडासा खोलगट आकार करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बडीशेप आणि गुलकंद याचं सारण केलेलं आपण ॲड करायचं आहे. हे सारण ॲड करून आपण ह्याचा व्यवस्थित मोदक बनवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित ॲड करून घेतल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला थोडंसं याला व्यवस्थित प्रेस करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला खूप सुरेख असा मोदक तयार होतोय. हे व्यवस्थित करून झाल्यानंतर हा मोदक आपण साचामधून काढून घेऊया. खूप सुंदर असा हा मोदक हिरवागार पानांचा खूप सुरेख दिसतोय, तुम्ही बघू शकता. हा मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी दुसरा मोदक बनवते आहे. दोन्ही बाजूने डेसिकेटेड कोकोनटचा लेअर ॲड करून त्यामध्ये मी बडीशेपचं सारण ॲड केलेलं आहे आणि खालच्या बाजूने याला व्यवस्थित प्रेस करून आपला सुरेख असा मोदक तयार होतो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हिरवा कलर त्याला आलेला आहे.
ग्रीनिश फ्लेवर खूप छान दिसतोय. सर्व मोदक माझे बनवून तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसे झालेत. इन्ग्रेडियंट्स डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, जाऊन नक्की चेक करा आणि चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स सर्वप्रथम तुम्हाला येतील. आणि इंस्टाग्रामवरही नक्की फॉलो करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.